घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये ऐन लग्नाच्या वेळेला ऐश्वर्याची सगळी पोलखोल होणार आहे. प्रेग्नंट नसलेल्या ऐश्वर्यापासून ते तिने कसे प्रॉपर्टीचे पेपर आता आपल्या ताब्यात घेतले हे सगळं सारंग सगळ्यांच्या समोर आणणार आणि मग मग महाधमाका होणार. काय होणार पाहूया. ऐश्वर्याची साडी भेटत नसते आणि त्यामुळे साडी मिळत नसल्यामुळे ऐश्वर्या खूपच चिडचिड करायला लागते आणि चिडचिड करत ती आता आलेली असते जानकीकडे आणि अवंतिकाला आणि जानकीला ओरडत ती सांगते, तुम्ही दोघींनी माझी साडी कुठे ठेवलीत? ही सगळी फुटकळ कारणं बंद करा. माझी साडी शोधण्यासाठी मी इकडे आलेली आहे. तुम्ही ही असले का का कारस्थानं करताय? तुम्हाला काय वाटतंय की माझी साडी तुम्ही लपवून ठेवलीत म्हणजे माझं लग्न होणार नाही? हा बालिशपणा बंद करा, मला माझी साडी द्या. त्यावरती अवंतिका म्हणते, काय वेड लागले तुला? अगं असली थर्ड क्लास कामं आम्ही कशासाठी करू? असली थर्ड क्लास कामं ही तुलाच शोभतात, त्यामुळे आम्ही अशी ही कसलीच कामं कधीच करत नाहीये. त्यावरती चिडलेली ऐश्वर्या अवंतिकाचा हात घेते आणि तिचा हात पिरगळत म्हणते, अच्छा म्हणजे तू आता मला इकडे धडा शिकवणार का? किंवा तू मला आता इकडे सांगणार का? एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मला माहिती आहे की माझं लग्न मोडावं किंवा माझं लग्न डिले व्हावं यासाठी तुम्ही सगळं हे करताय आणि मी तुमची कोणतीही गोष्ट ऐकून घेणार नाहीये. समजतंय? माझी साडी गुमान कुठे आहे ते सांगा, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. यावरती मग आता जानकी चिडते आणि तुला जर का वाटतंय ना की साडी आम्ही चोरलेली आहे आणि आमच्या रूममध्ये ठेवले तर जा ना, घे ना रूमची झडती आणि शोध ना साडी कुठे आहे ती. का इथे तोंडाची वाफ दौडत बसलेली आहेस? असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, जानकी तुला तर मी सोडणार नाहीच आहे आणि सगळीकडे शोध तर मी घेणारच आहे. असं म्हणत ती आता जानकीचं कपाट सगळं अस्ताव्यस्त पसरून टाकते, त्यातल्या सगळ्या गोष्टी काढते, त्या खाली टाकते, इकडे तिकडे टाकते. यावरती अवंतिका म्हणते, कर कर, तुला जे काही करायचं ते कर, साडी भेटली ना तरी तुझं लग्न काही होणार नाहीच आहे. हे सगळं चालू असताना तिकडे आता सुमित्रा येते आणि ऐश्वर्या, अगं काय करतेस, काय आहे हे सगळं आणि इतका तुझा आवाज का वाढलेला आहे हे सुद्धा आता तिला विचारायला लागते. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, आई तुम्हाला माहिती आहे का, या दोघींनी मिळून खूप मोठं कारस्थान केलेलं आहे. या दोघींनी मिळून आता मला मला आता पूर्णपणे लग्न करू नये या कारणासाठी माझी साडी चोरलेली आहे. त्यावरती आता इकडे सुमित्रा सांगते, नाही नाही, त्या दोघींपैकी कुणीही या अशा गोष्टी करणार नाहीये, तू उगाचच त्यांच्यावरती असा आरोप का घेतेस? काही कारण नसताना तू उगाचच त्यांच्यावरती आरोप घेऊ नकोस. असं म्हटल्यावरती जा जानकी आणि ऐश्वर्या इकडे एकमेकींकडे पाहतात आणि ऐश्वर्या सांगायला लागते, आई तुम्हाला जसं वाटतंय ना तसं काही नाहीये, तुम्हाला कळतंय का? या सगळ्या गोष्टी आता खूप भयानक आहेत. या दोघींनी मिळूनच हा सगळा प्लॅन केलेला आहे, या दोघींनी हे सगळं केलेलं आहे, तुम्हाला कळत नाहीये.
त्या तितक्यात आता इकडे सुमित्राला सांगत असते जानकी की आई अहो नाही, आम्ही कशाला हिची साडी चोरू, हिची साडी हिच्याच रूममध्ये असेल आणि उगाच आमच्यावरती आळ करण्यासाठी आले. बरं हे सगळं चालू असताना तिकडे येते आजी, अगं ए ऐश्वर्या काय करतेस तू इकडे, तुला तयार व्हायचं नाहीये का? आणि हे काय तुझी पिवळी साडी माझ्या रूममध्ये का टाकलेली आहेस ग तू? असं म्हटल्यावरती मग आता जानकी म्हणते बघितलं ताई, बघितलं म्हणजे हिने साडी टाकले आणि आता ही येऊन आमच्यावरती आरोप करते आहे. हिची साडी आजीच्या रूममध्ये आणि ही ही आमच्या रूममध्ये येऊन हे सगळं अस्ताव्यस्त पसारे करून टाकतेय. हे बघ, हे सगळे आमच्यावरती आरोप करतेस ना ते तर सोड, हे सगळा पसारा केलायस ना हा पसारा पहिला उचल, पसारा उचल आणि त्याशिवाय इथून आता अजिबात जायचं नाहीये. यावरती सुमित्रा म्हणते ऐश्वर्या तू हे चुकीचंच केलेलं आहेस, तुला साधी गोष्ट कळत नाहीये का की हे सगळं चुकीचं आहे म्हणून? अगं सगळं उचल पसारा. मग काय पसारा उचलते म्हणजे जो व्यवस्थित लावलेला पसारा तिने काढलेला असतो तो कसाबसा कपाटामध्ये कोंबायचा आणि कसाबसा तो पसारा एकदाचा निपटवून टाकायचा. असं करत ती तो पसारा बॅगेतला म्हणजे कपाटामध्ये टाकते आणि त्यानंतर कपाट तसंच लावून टाकते. जानकी तिला सांगत असते काय करतेस, माझ्या व्यवस्थित लावलेल्या कपाटाची का बरं तू अशी वाट लावतेस? पण ती कुठली ऐकायला बसले, ती फटाफट सगळं कोंबते. त्यावरती आजी सांगते अगं लग्नासाठी तयार व्हायचं आहे ना, काय चाललंय तुझं, चल आताच्या आत्ता चल आणि साडी नेस. यावरती ऐश्वर्या सांगते हो पण माझी साडी तुम्ही कशाला घेऊन गेलात? यावरती आजी म्हणते मी परत सांगते मी तुझी साडी बिडी काही घेऊन गेले नाही. इकडे तोपर्यंत सुमित्रा सांगते काय ग जानकी काहीतरी कर, हे लग्न कसं थांबवता येईल किंवा कसं पुढे ढकलता येईल हे बघ. यावरती ऐश्वर्या सांगत असते जानकी तू कितीही प्रयत्न कर हे लग्न पुढे ढकलण्याचा किंवा हे लग्न थांबवण्याचा, तरी हे लग्न होणार म्हणजे होणार. आणि जानकी सांगत असते सुमित्राला आई तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका, ऐश्वर्याने कितीही प्रयत्न केले ना की हे लग्न व्हायचंय तरी सुद्धा मी हे लग्न कोणत्याही परिस्थितीमध्ये होऊ देणार नाही म्हणजे नाही. असं म्हणत जानकी आता मात्र आपल्या मतावरती ठाम असते. बरं हे सगळं चालू असताना आता इकडे सौमित्र फोन करतो तो म्हणजे सारंगला, इकडे ऋषिकेशला, आणि तो सांगतो दादा तुला माहिती आहे का खूप मोठा आता इकडे गोंधळ झालेला आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो का रे काय झालं? सौमित्र सांगतो अरे ज्या ठिकाणी आम्ही गेलो होतो ना त्या ठिकाणी आधी सुरुवातीला आम्ही गेलो होतो तिकडे आम्हाला एक केअरटेकर भेटला होता आणि हा केअरटेकर आम्हाला आधी म्हणाला की इकडे कुणी राहत नाही, पण पण आता एक गोष्ट लक्षात आहे का, इकडे ना इकडे त्याच ठिकाणी आम्हाला जानकी वहिनीचं एक स्केच सापडलंय, म्हणजे ही गोष्ट नक्की होते की की इकडे जानकी वहिनी हो जानकी वहिनीची आई होती आणि त्यामुळे तो केअरटेकर खोटं बोलत होता. यावरती ऋषिकेश म्हणतो तू एक काम कर ना, तू त्या केअरटेकरला शोध, त्या केअरटेकरला शोधलं ना की आपल्याला खूप मोठा पुरावा सापडेल. असं म्हटल्यावरती मग आता ताबडतोब इकडे सांगायला लागतो सौमित्र तू काळजी करू नकोस. तोपर्यंत ऐश्वर्या इकडे रेडी झालेली असते. नऊवारी साडी, सगळे दागिने. आजी म्हणते काय ग गुंडे एकदमच भारी दिसतेस, नजर नको लागायला तुला, कोणाला काळा टीट लावूया. असं म्हटल्यावरती ती सांगते हे बघ लवकरात लवकर काही झालं तरी सुद्धा लग्नाची तयारी सुरू कर आणि लवकरातल्या लवकर मुहूर्तावरती लग्न लागलं पाहिजे. असं म्हणत तयार होऊन ऐश्वर्याला तिच्या मैत्रिणी बाहेर घेऊन येतात. ज्या वेळेला ऐश्वर्याला तिच्या मैत्रिणी बाहेर घेऊन येतात आणि त्यावेळेला ऐश्वर्याच्या मैत्रिणी आणि ऐश्वर्या एन्जॉय करत असताना बाकी घरामध्ये मात्र आता सुतकी वातावरण असतं. ज्या वेळेला वातावरण सुतकी असतं आणि त्याच वेळेला मग आता ऐश्वर्या म्हणते काय झालं, तुम्ही सगळेजण अशा प्रकारे का बरं बसलेले आहात, मला कळत नाहीये की या घरामध्ये सुतकाचं वातावरण का आहे. काही झालं तरी सुद्धा आत्ताच्या आत्ता सगळ्यांनी एन्जॉय करा, सगळ्यांनी आता इकडे मजा करा, चला चला लवकरात लवकर लग्न होणार आहे. आणि जानकी ऋषिकेश कुठे आहे, ऋषिकेश कुठे आहेत, त्यांना आता लवकरात लवकर इकडे आण असं म्हटल्यावर ती जानकी सांगते ते तयार होत आहेत. यावरती ऐश्वर्या म्हणते मला माहिती आहे तू मुद्दामच त्यांच्या बाबतीत हे सगळं करत आहेस, मुद्दामच ऋषिकेशला उशिरा तयार व्हायला सांगत आहेस आणि म्हणूनच म्हणूनच हे सगळं करत असताना तू जे काही वागतेस ना मी ताबडतोब ऋषिकेशला आणते. यावरती ऐश्वर्याला आता काही सांगायला लागते अवंतिका हे बघ तुझ्यासारखं त्यांचं नाहीये ना, त्यांचं हे लग्न मनाच्या विरुद्ध होतंय आणि मग तरी सुद्धा ते या लग्नाला येत आहेत हे नशीब समज, तर तुझं काय मध्ये टिव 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 टिव. यावरती ऐश्वर्या म्हणते बोलली, एल एल बी बोलली, म्हणजे हिला जरा काही बोलायला सांगितलं की बोलली. हे बघ हे लग्न माझं आहे, नाहीतर जानकी काय होईल तुला माहिती आहे ना, तुला या सगळ्यामध्ये परिणामांची भीती नाहीये. यावरती आता सुमित्रा म्हणते काय ग ऐश्वर्या तू आता इतकी मोठी धम धमकी का देतीयस तिला, हे का वागणं तुझं, हे वागणं मला आता तुझं अजिबात आवडलेलं नाहीये. आणि त्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते ऐश्वर्या नाही आई अहो बघा ना मी काही नाही करत आहे, ही जानकीच ही जानकीच हे सगळं करती आहे. बरं आता हे सगळं चालू असताना लवकरात लवकर ऋषिकेशला बोलव असं आता ती गुलाबला सांगते, जा ऋषिकेश दादांना बोलवून घे, लवकरात लवकर हे लग्न सुरू करायचं आहे. बरं त्याच वेळेला आता इकडे गावातल्या महिला मंडळ येतात आणि आता महिला मंडळाच्या सदस्य येतात आणि हे लग्न आम्ही होऊ देणार नाहीये, काहीही होऊ दे तरी सुद्धा हे लग्न तुम्हाला करता येणार नाही असं आता म्हणायला लागतात. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते तुम्ही कोणाला जाता, तुम्ही जानकीची माणसं का? यावरती ते सांगतात नाही नाही आम्ही गावातले महिला मंडळ आणि गावातले महिला मंडळ या नात्याने आता आम्ही हे चुकीचं काम होऊ देणार नाहीये. जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांचं लग्न ऑलरेडी झालेलं असताना तुम्ही त्यांच्यासोबत लग्न आता करू शकत नाहीयात, खबरदार जर हे लग्न केलं तर. असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते काय ग जानकी तू ह्यांना बोलवलंस का, तुझे आता वकील म्हणून? यावरती आता इकडे त्या म्हणतात हे बघा आम्हाला कुणीही वकील विकील म्हणून काही बोलवलं नाहीये. आम्ही वर्षानुवर्ष जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा या दोघांना ओळखतोय, त्या दोघांचं एकमेकांवरील प्रेम ओळखतोय आणि असं असताना जर का त्यांच्यामध्ये येण्याचा तुम्ही प्रयत्न केलात ना तर गाठ आमच्याशी आहे. आम्ही सुद्धा बघतो की हे लग्न कसं होतंय ते. खबरदार जर हे लग्न जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलात ना तर आम्ही पोलिसात जायला सुद्धा कमी करणार नाही, असं म्हणत त्या महिला मुक्तीच्या बायकांनी खूपट खूपच मोठा राडा घातलेला असतो आणि काही झालं तरी सुद्धा हे लग्न होऊ देणार नाही असं सांगितलेलं असतं. ऐश्वर्या म्हणते अच्छा, म्हणजे ह्या जानकीने आता ही अशी खेळी खेळायचं ठरवले. एकीकडे म्हणायचं की लग्न करायचं लग्न करायचं आणि दुसरीकडे तुम्हाला इकडे बोलवून माझ्या विरोधात भडकवते. तर यावरती अवंतिका म्हणते जानकी वहिनींनी त्यांना बोलवलेलं नाहीये, मी त्यांना बोलवलंय. हो, तुझी ही काळी कारस्थानं दाखवण्यासाठी मी त्यांना बोलवलंय आणि बघ आता मी पण बघते ना की हे लग्न कसं होतंय. यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते हे बघा, मी तुम्हाला या सगळ्याचा एक गोष्ट सांगते. मुळातच तुमची जानकी वहिनींनी मला स्वतः लग्नाला परवानगी दिलेली आहे. म्हणजे काही झालं तरी सुद्धा तुम्हाला माहीत नसेल पण जानकी वहिनींनी स्वतः डिवोर्स पेपरवरती साईन केलेले आहेत. ऋषिकेश दादांच्या सोबतचे डिवोर्स पेपर तिने साईन करून ऑलरेडी मला दिलेले आहेत आणि ऋषिकेश दादांची सुद्धा साईन झालेली आहे. मग असं असताना तुम्ही कस कसं म्हणू शकता की हे लग्न इल्लीगल आहे म्हणून? मला सांगा की हे लग्न इल्लीगल कसं होईल जर का तिने आता स्वतः परवानगी दिलेली आहे तर? यावरती त्या बायका सांगायला लागतात तू खोटं बोलू नकोस, आम्हाला याच्यावर अजिबात विश्वास नाहीये की जानकी वहिनी हे असं काहीतरी करतील, जानकी वहिनी असं काहीही करणार नाहीत. यावरती ऐश्वर्या म्हणते अच्छा, म्हणजे तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये तर तुमचा विश्वास आहे जानकीवरती. ठीक आहे, मी तुम्हाला या सगळ्याचा पुरावा सुद्धा देऊ शकते. इकडे तोपर्यंत आता तो मास्कवाला माणूस त्या आता माणसाकडे येतो ज्याने लताला किडनॅप केलेलं असतं किंवा लता ती निगराणी ठेवत असतो आणि तो म्हणतो काय रे, कसं काय हे सगळं घडलं, तिकडून ती पळाली काय काय काय, मी इकडे तिला आणली म्हणून. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या मागावरती पोलीस असतील. पोलिसांना आता समजलं असेल कारण ते त्या बंगल्यामध्ये दोनदा येऊन गेलेत, त्यामुळे पोलिसांना समजलं असेल की तू तिकडे होतास आणि तू तिथे होतास आणि त्याचबरोबर तू आता त्यानंतर गायब झालास, म्हणजे तू या प्रकरणात सामील आहेस, तुझा शोध तिकडे चालू असेल. पण हे सगळं चालू असताना, तुझा शोध चालू असताना आता जर का तू पोलिसांच्या ताब्यात आलास ना तर गाठ माझ्याशी आहे. खबरदार खबरदार जर पोलिसांना तू दिसलास तर अख्ख्या जगात कुणालाही दिसण्याचा मी आता तुला लायक ठेवणार नाहीये, असं म्हटल्यावरती तो म्हणतो नाही नाही सर, तुम्ही उगाचच काही चिंता करू नका, मी कोणत्याही प्रकारे या बाईला इथून जाऊ देणार नाहीये. यावरती तो मास्कवाला माणूस म्हणतो हेच तुझ्यासाठी योग्य ठरणार आहे, काही झालं तरी सुद्धा या माणसाला बाईला इथून कुठे जाऊ द्यायचं नाही म्हणजे नाही. आता त्यानंतर तो माणूस निघून गेल्यावरती आता तो केअरटेकर लताकडे येतो. लताकडे आल्यावरती तो म्हणतो हे बघ, जास्त टिवटिव करू नकोस. लता सांगते सोड मला, काय मला पकडून तुला भेटणार आहे. यावरती तो सांगतो टिवटिव करू नकोस, कसं आहे, भोग आपल्या कर्माची फळं. यावरती लता म्हणते, हो मी माझ्या कर्माचीच फळं भोगत आहे, पण पण ना माझ्या कर्माची फळं भोगताना तुम्ही सुद्धा तुमच्या कर्माची फळं भोगणार. माझी जानकी काय अवस्थेत असेल आणि तिला मला भेटायला जायला पाहिजे, पण तुम्ही मला इथे अडकवून ठेवलेत, माझे तळतळाट लागणार तुम्हाला, असं म्हणत लता आता बिचारी आपल्या जीवाच्या आकांताने प्रयत्न करत असते आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे तो माणसाला काही पाझर फुटत नसतो. इकडे तोपर्यंत ऐश्वर्याने सांगितलेलं असतं की तुम्हाला तुम्हाला पर पुरवा पुरावा पाहिजे ना, पुरावा पाहिजे, तो मी पुरावा आणलेला आहे, हे घ्या ऋषिकेश दादा आणि आता जानकी वहिनी या दोघांनी साईन केलेले पेपर, असं म्हणत डिवोर्स पेपर आणत आता त्याच्यावरती ऋषिकेश आणि जानकीची असलेली साईन ती महिला मुक्ती मंडळाच्या बायकांना दाखवते आणि त्यांना मोठा धक्का बसतो. जानकी वहिनी काय आहे हे, तुम्ही स्वतः या पेपरवरती साईन केलीत, आमचा तर विश्वासच बसत नाहीये असं आता म्हणायला लागतात. त्यावरती मग आता दुसरी बाई म्हणते, नाही नाही जानकी वहिनी, अजूनही माझा विश्वास नाहीये की तुम्ही असं कराल, कोणती तरी तुमची आता मजबुरी असणार आहे, ही गोष्ट आम्हाला समजलेली आहे, तुम्ही आम्हाला सांगू शकता तुमची आता काय मजबुरी आहे, असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी काहीच बोलत नाही आणि त्या बायका सांगायला लागतात, बोला ना तुम्ही तुमची मजबुरी आम्हाला सांगा, तुम्ही तुमची जोपर्यंत मजबुरी सांगत नाही आम्ही तुमची काहीच मदत करू शकत नाही आहोत. यावरती आता इकडे जानकी सांगते, खरं सांगू का तर तुम्ही या. यावरती ऐश्वर्या म्हणते, का आता का दातखीळ बसलेली आहे, म्हणजे सांग ना या लोकांना की तू स्वतःहून इकडे सह्या केलेल्या आहेस म्हणून, तू जर का सह्या केल्यास तर तुला कबूल करायला काय आहे, असं म्हटल्यावरती मग आता त्या बायका म्हणतात, हे बघ त्यांना धर्मसंकटामध्ये टाकू नकोस, कसं आहे ना जानकी वहिनींनी जर का सही केले तर तो सुद्धा निर्णय त्यांनी कोणत्या तरी कठीण प्रसंगातच घेतलेला असेल, कारण जानकी वहिनींचं ऋषिकेश दादावरती असलेलं प्रेम हे आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे जानकी वहिनी जे काही करेल ते कधीही चुकीचं करणार नाही. जानकी हात जोडते आणि ती सांगते, तुम्ही सगळ्यांनी माझ्याबद्दल जे काही प्रेम आपुलकी माया दाखवताय ना त्यासाठी तुमचे खूप खूप आभार, पण तुम्ही या आता, असं म्हणत जानकी त्यांना निघायला सांगते. जानकी गेल म्हणजे इथे लोक गेल्यावरती ऐश्वर्या म्हणते, किती किती प्रयत्न करताय माझं लग्न थांबवण्यासाठी, पण कितीही काहीही प्रयत्न केलेत ना तरीसुद्धा तरीसुद्धा माझं लग्न थांबणार नाही, माझं लग्न हे होणार म्हणजे होणार, असं म्हणत ऐश्वर्या इतकी महाकपटी झालेली असते, काही झालं तरी लग्न करायचं एवढंच तिला असतं. आजी म्हणते, या तुम्ही आता सगळ्यांनी आलात तर बरं होईल, कसं आहे ना आम्हाला लग्नाचे विधी सुद्धा करायचे आहेत, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी या, असं म्हणत आजी त्या आलेल्या बायकांना निरोप पाठवते आणि त्यानंतर त्या बायका जानकीला सॉरी म्हणतात, जानकी वहिनी आम्ही तुझ्यासाठी खरंच काही करू शकलो नाही, खरंच माफ करा आम्हाला, असं म्हणत त्या बिचाऱ्या जानकीची माफी मागतात आणि तिकडून निघून जातात. मग आता ऐश्वर्याच्या उन्हाळ मैत्रिणी तिकडे येतात आणि ऐश्वर्या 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 चल चल चल, एक्सायटेड आहेस की नाही आहेस, तुझी आज हळद आहे, तुझी साखरपुडा लग्न सगळं झालंय, आज डायरेक्ट लग्न होणार आहे, चल लवकर, असं म्हणत असताना मग आता सौमित्र इकडे आलेला असतो आणि तो सौमित्र सांगत असतो, सारंगला की सारंग, हे बघ, खूप मोठा गोंधळ झालेला आहे. म्हणजे आता ऐश्वर्याचं हे करण्यासाठी आपल्याला लवकरात लवकर प्लॅन एक्झिक्यूट करायला पाहिजे. इकडे तोपर्यंत ऋषिकेश जानकीकडे येतो आणि जानकी, काही झालं तरी हे लग्न थांबवायलाच पाहिजे. हे लग्न होता कामा नये, नाहीतर ही ऐश्वर्या नको त्या गोष्टी आता करून ठेवेल आणि ही ऐश्वर्या आपल्याला या सगळ्यामध्ये अडकवेल. जानकी म्हणते पण तोपर्यंत आता ऐश्वर्याचा मोबाईल तिकडे असतो आणि ऋषिकेश तो मोबाईल घेऊन आलेला असतो. मग जानकी म्हणते मास्टर माइंड, मास्टर माइंड म्हणजे कोण हा? असं म्हणत जानकी फोन उचलते आणि यावरती मग आता तो समोरून मास्कवाला माणूस म्हणायला लागतो, काय काय मी म्हटलं होतं ना की हे लग्न थांबायला नकोय, मग हे लग्न का थांबलं? यावरती जानकी म्हणते कोण आहेस तू, कोण आहेस तू? तू आणि ऐश्वर्या दोघं मिळून आता इकडे माझ्या आईला तुम्ही किडनॅप केलंयत ना? मला खरं खरं सगळं कळलं पाहिजे. कुठे आहे माझी आई? माझ्या आईला का किडनॅप केलंय? हे बघ, मला माहिती आहे तू ऐश्वर्याचा माणूस आहेस. यावरती तो माणूस म्हणतो ऐश्वर्या कुठे आहे? तिला फोन ती ठेवून गेली कुठे? यावरती जानकी म्हणते ते महत्त्वाचं नाहीये. तो माणूस फोन कट करतो. त्यावरती जानकी म्हणते बघितलंस ऋषिकेश, म्हणजे आता हे सगळं खरं आहे की ऐश्वर्या आणि तो माणूस जिवंत आहे किंवा तो माणूस माझ्या आईला जाणतो. यावरती ऋषिकेश म्हणतो एक काम कर ना, तू ना मेसेज बघ ऐश्वर्याचे, नक्कीच मेसेजमध्ये तुला काहीतरी असं मिळेल जे आता आपल्या उपयोगाचं असेल. असं म्हटल्यावरती जानकी लगेचच मेसेज पाहायला लागते. ज्या वेळेला जानकी मेसेज पाहायला लागते आणि त्याच वेळेला जानकीच्या समोर भयान सत्य येतं. एका मेसेजमध्ये असं मेन्शन केलेलं असतं की जानकीची आई संपली आणि जानकीला धक्काच बसतो. ऋषिकेश हे सगळं खरं असेल का असं ते ऋषिकेशला विचारते. ऋषिकेशला काहीच कळत नसतं. बरं तोचपर्यंत लग्नाचा दिवस आता जवळ आलेला असतो. ज्या वेळेला लग्नाचा दिवस येतो, लग्नाचे मंगलाष्टक सुरू होतात. ऐश्वर्या खूपच खुश असते, चला काही झालं तरी लग्न होणार. पण ज्या वेळेला अंतरपाट बाजूला केला जातो त्यावेळेला ऋषिकेशच्या ठिकाणी सारंगला बघून आता तिची त्रेधा तिरपीट उठते आणि ती सगळ्यांना म्हणायला लागते तुम्हाला सारंग दिसतोय का, तुम्हाला सारंग दिसतोय का? यावरती जानकी सांगते हो, सारंग भाऊजींना काही झालेलं नाहीये, ते आम्हाला दिसतायत, तुझ्या पापाचा घडा भरला असं म्हणत जानकी तिची हक्कलपट्टी करते.